साईनाथ नगर जॉगिंग ट्रॅक येथे सकाळच्या सुमारास विधिपती नेहेना निलगिरीच्या झाडावरून पतंगाच्या मांजाला पक्षी अडकलेला आढळून आला. कावळ्याची केविलवाणी तडफड पाहून त्यांनी तात्काळ अग्निशमन दलास फोन करून घटना कळवली. सिडको अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी या घटनेची दखल घेत तात्काळ घटनास्थळ गाठले. परंतु निलगिरीचे झाड अति उंचावर असल्यामुळे त्या ठिकाणी आकडी बांब पोहोचत नसल्यामुळे तात्काळ मुख्यालयातून स्काय लिफ्ट वाहन घटनास्थळी बोलावून घेतले. पक्षाला सिडको व मुख्यालयातील कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्न करून सुखरूप त्या मांजातून सुटका करतच कावळा हा हवेत उडून गेला. त्यावेळी मुख्यालयातील लिडिंग फायरमॅन श्याम राऊत, सिडको येथील ऑपरेटर मुकुंद सोनवणे, वाहन चालक इस्माईल काझी, भीमाशंकर, संजय गाडेकर, मोईन शेख, सोमनाथ शिंदे, अविनाश सोनवणे आदींसह मुख्यालयातील कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. याचप्रमाणे दिनांक चार डिसेंबर रोजी दोनच्या सुमारास अग्निशामक शिगाडा तलाव मुख्यालयाचे ठिकाणी बंब जेथे उभे राहतात त्याच्या पाठीमागील झाडावर वटवाघूळ नायलॉनच्या मांजामध्ये अडकलेला अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांना दिसताच अथक परिश्रम करून हे वटवाघूळ सुखरूप नायलॉन मांजामधून सुटका करून दिले. यावेळी मुख्यालयातील कर्मचारी आर एम बैरागी, इसाक शेख, नाना गांगुर्डे, दिनेश लासुरे, राजेंद्र नाखिल बेळगावकर, वाहन चालक सांत्रस आदींनी परिश्रम घेऊन वटवाघूळची मुक्तता करून हवेतून उडवून दिले. नायलॉनचा मांजा वापरणाऱ्यांवर कठोर कारवाई केली तर नायलॉनचा मांजा वापरावर बंदी येणार आहे. त्यामुळे हजारो पक्ष्यांचे जीव वाचतील. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.